नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मला सिद्धू कुठेतरी एका हिडन प्लेसवर घेऊन चालला आहे. म्हणजे तो त्याने मला एवढंच सांगितलं की महादेवाचं मंदिर आहे, त्याच्यामुळे तो मला म्हणाला की तुझ्याकडे काही पांढरं असेल तर ते घाल, आणि म्हणून मी घातलं. आणि आता तो येतो, आम्ही गाडीवर चाललो आहे, तो येईल आता. चला हा ब्लॉग पूर्ण बघा, कारण मंदिर खूप सुंदर आहे असं त्याने मला सांगितलंय. तर आता कळेल आपल्याला ते कसं आहे काय आहे. चला, सिद्धू आलेला आहे, माझा हिरो.
हे मंदिर निसर्गाच्या सानिध्यात असल्यामुळे तिथे जाणारी वाट सुद्धा घनदाट झाडांमधून होती.
आपल्याला इकडे जायचं आहे, समजलं मला.
मागे कोण नाही ना? ए, रस्ता क्रॉस करायचा आहे.
हो चल.
हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. मंदिरामध्ये एंट्री केल्यावरच सगळ्यात आधी आपल्याला साईबाबांचं दर्शन घडतं.
पहिलं माझं होऊ दे ना.
श्रावणी सोमवार असल्यामुळे गाभाऱ्यात छान दिव्यांची आरास केली होती. जर आपल्याला जलाभिषेक करायचा असेल तर तिकडे पाणीसुद्धा होतं. एवढी गर्दी नव्हती ॲक्च्युली, ते आतमध्ये आहे त्यामुळे जास्त लोकांना माहिती नाही आहे, त्यामुळे तिथे जास्त गर्दी नसते. त्यामुळे एकदम छान बसून निवांत दर्शन झालं. तिथे काही बायका आल्या होत्या, त्यांनी छोटीशी आरती घेतली, त्याच्यामुळे आरतीनंतरही अशी थोडीशी गर्दी झाली.
आता आपण मंदिराच्या मागच्या साईडला बघूयात. हे जो हे बघ किती छान आहे सिद्धू, माझी पण. हा मंदिराच्या मागच्या साईडचा परिसर आहे, खूप सुंदर आहे. आणि इथे ना खूप छान असा झोपाळा आहे, आता आपण त्याच्यावर बसूया.
झोपाळा माझा खूप फेवरेट आहे, त्याच्यामुळे तो कुठेही दिसला तर माझा मोह आवरत नाही आणि मग मी तो एन्जॉय करते. तसंच मी झोपाळ्यात बसले आणि छान एन्जॉय केलं.
खरं तर आम्ही ह्या मंदिराच्या मागच्या साईडला आहोत. तर इतकी सुंदर प्लेस आहे ना ही, खूप सुंदर आहे. आणि एकदम चारी बाजूने झाडं आहेत ना, चारी बाजूने झाड आहेत
झाड आहे, तुम्ही बघू शकता. या साईडला दाखव ना, जंगल दाखव मागचं.
पूर्ण. मी तिथे मग
आरेचं जंगल.
खूप म्हणजे खूप सुंदर आहे. आणि हे अशाच ह्या झाडाला पिंपळाच्या कोणीतरी झोपाळा बांधलाय, तर तो पण आम्ही एन्जॉय केला, खूप छान वाटलं. आणि हे मंदिरच खूप म्हणजे खूप सुंदर आहे. आतमध्ये जो गाभारा होता ते ते पण जे मी तुम्हाला दाखवलं, खूप सुंदर आणि खूप प्रसन्न वाटलं, खूप खूप छान वाटलं इथे येऊन. आणि जसं सिद्धेश म्हणाला होता की हिडन प्लेस, ही खरंच हिडन प्लेस आहे. आतमध्ये आहे थोडं ते मंदिर, त्याच्यामुळे कळत नाही ते. आणि आम्ही तो एकदा येऊन गेलेला, त्याच्यामुळे त्याला माहिती होतं. आणि हे माझ्यासाठी हे मंदिर सरप्राईज होतं आणि मला खूप आवडलं, खूप म्हणजे खूप आवडलं आणि खूप जास्त छान वाटतं इथे येऊन.
हे इथून बघ, इथून कळस बघ ना, कळस बघ ना, हे पागल, इथून कळस चांगला येतो.
इथेच बाजूला विठ्ठल रुक्मिणीचं पण छान मंदिर आहे. हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर खूप सुंदर आहे. इथे विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराच्या बाजूला हे एक मंदिर आहे,
गजानन महाराजांचं.
गजानन गणगण गणात बोते,
गण गण गणात बोते गजानन महाराज.
गणगण गणात बोते. आणि इथेच बाजूला नागदेवाचं मंदिर आहे.
हे जनरली आपल्याला सगळीकडे बघायला भेटत नाही, पण इकडे आहे.
हो, हे पण खूप सुंदर आहे,
आणि जर तुम्ही आजूबाजूला बघितलं जंगल, तर इथे बऱ्याच प्रमाणात नाग असण्याची दाट शक्यता आहे. आणि तिकडे
कारण जंगल आहे ना इथे, असणार प्राणी बऱ्यापैकी. मंदिराचा कळस म्हणजे हा श्रावणातला तिसरा सोमवार आहे, तरी पण अशी गर्दी नाहीये, एकदम शांत आहे. आणि ही जागाच खूप जास्त प्रसन्न आहे.
ही जागाच मुळात माहिती नाहीये आणि हे खूप आतमध्ये जंगलात आहे.
या जागेमध्येच खूप पॉझिटिव्हिटी आहे. आणि
बऱ्याच मुंबईकरांना तर ही जागा माहितीच नसेल. हे इकडचे आजूबाजूचे पाडे आहेत, आदिवासी पाडे, तिकडची काही लोक आहेत, त्यांनाच हे फक्त मंदिर माहिती आहे.
आता आपण मंदिराची फ्रंट साईड बघतोय.
चल ना पुढे. हे गणपती बाप्पाचं मंदिर आहे.
तिकडे जे मागे दिसतंय ते हनुमानाचं मंदिर आहे. मंदिराचा परिसर बराच मोठा आणि स्वच्छ आहे. त्या जागेमध्ये एक वेगळीच प्रसन्नता आहे, पॉझिटिव्हिटी आहे. हे मंदिर बरंच जुनं आहे. जेव्हा माहिती काढली तेव्हा कळालं की एकोणीसशे एकाहत्तरमध्ये हे मंदिर बनवलं गेलं आहे आणि हे मंदिर आरे कॉलनीमध्ये आहे, गोरेगावला. थोडंसं आतमध्ये असल्यामुळे बऱ्याच लोकांना याबद्दल माहिती नाही आहे, त्यामुळे इथे गर्दी नसते. इथे जवळपास कोणतंच दुकान नाही आहे, त्यामुळे जर तुम्हाला काही खायला आणायचं असेल तर तुम्हाला ते घरातूनच आणावं लागेल. आपल्या फॅमिलीसोबत छान टाईम स्पेंड करण्यासाठी अतिशय सुंदर जागा आहे ही. तुम्ही या जागेच्या प्रेमात पडाल अशी जागा आहे.
खूप सुंदर श्रावणी सोमवार असल्यामुळे खिचडीचा प्रसाद मिळाला आम्हाला. ह्या अतिशय सुंदर स्वयंभू तपेश्वर महादेव मंदिराला मनाच्या विरुद्ध जाऊन निरोप देत आम्ही निघालोय घरी. सिद्धू तिकडे माझी वाट बघतोय. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.